Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. धुळे येथील शिरपूर येथे कारवाईसाठी गेलेल्या वन अधिकाऱ्यावर जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आला असून वनक्षेत्रात अवैधरित्या जेसीबीद्वारे खोदकाम करून वृक्षाची कत्तल करण्यात आलेल्या आढळून आल्याने जेसीबी व क्रेटा वाहन वन विभागाच्या पथकाने जप्त केला. इगतपुरी तालुक्यातील उंबरकोण येथे 3 दिवसांपासून बिबट्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या प्रवीण सारुक्ते या 11 वर्षीय मुलाची आज मृत्यूशी झुंज अपयशी ठरली आहे. त्याची प्राणज्योत मावळली आहे. नाशिक येथे सह्याद्री रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू होते. दरम्यान गेल्या 3 दिवसांपासून बिबट्याला पकडण्यासाठी वन विभागाच्या 130 अधिकारी कर्मचाऱ्यांची दिवस रात्र एक करीत शोध घेतला, मात्र अजूनही बिबट्या जाळ्यात अडकला नाही. ढकणी शहरात मागील काही दिवसांपासून गुप्तधन काढण्याचे प्रमाण वाढले आहे. अशातच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर काही लोक गुप्तधन काढत आहे अशी माहिती बिरडगाव पोलिसांना मिळाली. ठाणेदार प्रेमकुमार केदार यांनी बातमीची खात्री करून गणेश मालीलावाड यांच्या शेतात छापा टाकलाय. जीवन गोविंद जाधव, संतोष हरिसिंग राठोड, अभिजित गणेश मालीवाडी, सर्वजित कांबणा गंगापाड, पंडित विश्वनाथ राठोड यांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून 2,08,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. माजी मंत्री आमदार एकनाथ खडसे यांनी विधानसभा निवडणुकीसंदर्भात मोठं वक्तव्य केलं आहे. ते म्हणालेत की आपण यापुढे विधानसभेची कोणतीही निवडणूक लढवणार नाही, तसेच मरेपर्यंत राजकीय संन्यास देखील घेणार असल्याचंही त्यांनी सांगितले. रोहिणी खडसे या शरद पवार यांच्यासोबतच काम करणार असल्याचंही देखील त्यांनी सांगितलंय. कालपासून अनेक भागात पावसाने हजेरी लावली आहे, त्यामुळे हवेत गारवा निर्माण झालाय, तर काही ठिकाणी अजूनही अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळते. पाऊस पडल्यामुळे नागरिकांना उकाड्यापासून दिलासा मिळाला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. अजित पवारांना अहंकाराचा व्हायरल लागलाय. अजित पवारांकडे धमकी देण्याशिवाय दुसरं काम राहिलं नाही. भाजपसोबत जे जातात त्यांना अहंकार येतो, मीपणा येतो, तो अहंकाराचा व्हायरल अजितदादांना लागला आहे, अशी टीका रोहित पवारांनी केली आहे.
कौटुंबिक वादातून गुन्हेगारीची घटना घडतात, त्यातच पती पत्नीचा वाद ही नित्याची बाब आहे. मात्र पती पत्नीच्या वादातून टोकाला गेलेला वाद दोन जीवांच्या मृत्यूचे कारण बनलाय. बीड शहरात ही हृदयद्रावक घटना घडली असून पतीने उशीने तोंड दाबून पत्नीचा खून करून स्वतः देखील दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना बीड शहरात उघडकीस आली आहे. राधा वायभाट व भागवत वायभाट अशी मृत पती पत्नीची नावे आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रचार आणि मतदानाची सांगता झाल्याने राजकीय वातावरण शांत झालंय. मात्र बारामतीमधील गुंडगिरी व गुन्हेगारीचा विषय ऐरणीवर आल्याचं दिसून आलं आहे. कारण युवक युवतीचे कपडे काढून त्यांना लुटण्याचा धक्कादायक प्रकार बारामतीमध्ये घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. ही घटना घडल्याने पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. विशेष म्हणजे बारामतीमध्ये शिकण्यासाठी आलेले हे विद्यार्थी मित्र फिरायला गेले असता हा प्रकार घडला. युवतीच्या अंगावरील दागिने हे काढून नेल्याने विद्यार्थी सुरक्षेचा प्रश्न उपस्थित होत आहे. या प्रकरणी बारामती तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. लोकसभेची सुरू असलेली निवडणूक ही भारतीय जनता पक्षविरुद्ध जनता अशी झालेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे आता मुद्दे उरलेले नसल्याने ते मंगळसूत्र, मुस्लिम देशाची फाळणी या विषयांवर वक्तव्य करत सुटले आहेत. त्यांची वक्तव्य हरलेल्या मानसिकतेमधून केली जात आहेत, अशी टीका वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी पालघरमध्ये केली आहे. आपला देश संसदीय लोकशाहीला मानणारा आहे, पण मोदी लोकशाही मानत नाहीत. लोकशाही न मानणाऱ्या मोदींची पावले हुकुमशाहीकडे पडत आहे, अशी टीका ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी रविवारी कल्याणमध्ये केली आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.